नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी YouTube चॅनलमध्ये Vrunda in Germany. तर आज आपण आलेलो आहोत ऑटोमॅटिक कार वॉश सेंटरमध्ये. बऱ्याच दिवसापासून आपली कार वॉश करायची होती, मग म्हटलं चला तुम्हालाही दाखवूयात. इथे याचे बरेचसे रेट्स दिलेले आहेत, प्राइजेस, कुठल्या टाईपचा वॉश तुम्हाला चूज करायचा आहे अकॉर्डिंग टू that त्याचे प्राइसेस आहेत, तर ते मी तुम्हाला डिटेलमध्ये नंतर सांगेनच. आज आपण करणार आहोत ऑटोमॅटिक वॉशिंग. मॅन्युअल वॉशिंग आणि ऑटोमॅटिक वॉशिंग असे दोन टाईप्स असतात. तर मॅन्युअलचं मी तुम्हाला नंतर सांगेन, पण आज आपण ऑटोमॅटिक कार वॉश करणार आहोत. तर ऑटोमॅटिक कार वॉशमध्ये सुद्धा सुरुवातीला इथे यांचे वर्कर्स असतात, तर ते फक्त जस्ट जो जेट स्प्रे असतो त्यांच्याकडे किंवा स्प्रे गन असते त्यांनी थोडीशी क्लिनिंग करून घेतात आउटर साईडनी. त्यानंतर मात्र कार शिफ्ट होते ती कन्वेयरवरती. तर तुम्ही बघू शकता आपल्या पुढे एक कार आहे, तर त्याचं सुद्धा आउटर साईडनी ते जो त्यांच्याकडे स्प्रे गन आहे त्याच्यानी जस्ट जे डस्ट वगैरे असतं त्याचं क्लिन्झिंग होतं. आता आपल्या गाडीचा नंबर आहे, तर आपल्या गाडीवरती पण वॉटरचा जो स्प्रे असतो तो त्याच्यामध्ये मे बी सोल्युशन्स पण असतील त्यांचे, वॉशिंग सोल्युशन्स कार्सचे. आपल्याकडे भारतामध्ये आपण आपल्या पार्किंगमध्ये किंवा घराच्या समोर आपली कार वॉश करू शकतो, हे खूप कॉमन आहे. परंतु जर्मनीमध्ये ते अजिबातच चालत नाही, ते अलाउडच नाही. आणि जर का तुम्ही तसं केलं तर तुम्हाला कदाचित फाईनसुद्धा होऊ शकतो. आणि याचं कारण म्हणजे जे काही कार वॉशिंगचं पाणी आहे तर ते नेचरमध्ये मिक्स होऊन एन्व्हायरमेंटला कुठेही हार्मफुल होऊ नये, एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनसाठी म्हणून हे आहे. त्यानंतर आपल्या गाडीवरती आता सेकंड राऊंड आहे स्प्रे गनचा. तर मे बी हे नॉर्मल वॉटर असेल, कारण मघाशीच्या ज्या स्प्रे गन होती त्याच्यामध्ये थोडंसं फोमिंग वगैरे दिसलं आणि आता हे जे आहे ते थोडंसं आणखीन एक सेकंड राऊंडमध्ये आणखीन प्रेशरनी क्लिनिंग होतीये. त्यानंतर पुढे एक माणूस आहे, तो मे बी ब्रशनी थोडंसं क्लीन करेल आणि नंतर गाडी जाईल कन्व्हेयरवरती. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टाईप्स आहेत वॉशिंगचे. तर आपण यातला आज नॉर्मल वॉश घेणार आहोत. तर याच्यामध्ये simple wash, normal wash, all round wash, care wash आणि बेस्ट वॉश असं टाईप्स आहेत. तर 10 युरोपासनं ते अगदी 20 युरोपर्यंत आहे. 10, 13, 15, 17, 18, 20 वगैरे असं. तर प्रत्येक स्टेजेसमध्ये एक एक लेवल काहीतरी ॲड होते. आणि आपण आता नॉर्मल वॉशसाठी त्यांना 13 युरो दिलेले आहेत. त्यानंतर आपली गाडी आता कन्व्हेयरवरती जात आहे. तर गाडी कन्व्हेयरवरती जाण्याच्या अगोदर काही इकडे इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले आहेत, ते आपल्याला फॉलो करायचे आहेत. जसं की गाडी न्यूट्रलमध्ये ठेवायची आहे, गाडी बंद करायची आहे, हँडब्रेक लावायचा नाही आणि स्टेअरिंग सरळ ठेवायचं आहे, जेणेकरून मशीनला ते इझी जाईल गाडी क्लिनिंगसाठी. तर बघू शकताय इथे एक ब्रशचा राऊंड, फर्स्ट राऊंड सुरू झालेला आहे. प्रत्येक स्टेजमध्ये वेगवेगळे राऊंड्स असतात. तर नॉर्मल वॉशमध्ये साधारण 2 ते 3 राऊंड असतात ब्रशचे. वरतून ऑलरेडी फोमचा एक स्प्रे झालेला होता मगाशीच आणि आता हे पूर्ण ब्रशनी वॉटर स्प्रे पण होतोय वरतून, त्याबरोबरच ब्रशनी क्लिनिंग पण सुरू आहे.
सारखं वाटतंय.
वरतून जो फोम पडला त्यामुळे अनघाला मज्जा येते. अनघा मागे बसून एन्जॉय करते, तिला स्नो पडल्याचा फील येतोय, ती खेळतीये मस्त. आणि आता परत एकदा सेकंड राऊंड सुरू आहे. जे काही सोल्युशन जो असतो त्यांचा फोमयुक्त, तर त्याचा परत एकदा सेकंड लेअर झालेला आहे. आणि आता परत ब्रशचा पण सेकंड राऊंड सुरू आहे वॉशिंगसाठी. ब्रशनी परत 2 वेळा म्हणजे क्लीन करून होत आहे. तर हे नॉर्मल वॉशमध्ये 2 ते 3 राऊंड होतात ब्रशचे आणि परत एकदा वॉटरनी क्लिनिंग होते. अनघा एक्सायटेड असते कार वॉश करत असताना नेहमीच, कारण की चारी बाजूनी पूर्ण ब्रश फिरत असतात आणि आतमध्ये अंधार असतो, तर मजा येते बघायला प्रचंड. तर आता सगळी अशा प्रकारे आपलं ब्रशिंग पण झालेलं आहे, क्लिनिंग झालेलं आहे. तर आता पूर्ण गाडी ड्राय होणार, तर त्यासाठी पॉवर हा ब्लोअर सुरू होणार. पॉवरफुल ड्रायर असतो एकदम. आणि हे हळूहळू हे जे समोर 2 रॉड दिसतात ना, त्याच्यामधनंच हॉट एअर येते आणि कम्प्लीट पाणी जे आहे गाडीचं सगळं ड्राय होऊन जातं. आणि राहिलेलं पाणी जे काही थोडंफार असतं तर ते परत ह्यांचे जे ब्रश असतात, फ्लॅट स्ट्रीप टाईप असतात, त्याच्याने पाणी सोक केलं जातं. ऑलमोस्ट ड्रायरनी क्लीन होऊन जातं ड्राय पूर्ण. आता समोर हा जो मेटॅलिक व्हाईट बीम दिसतोय त्याच्यावरती लिहिले आहे काइन आंगस्ट इश बिन ग्लाइश ओबेन. तर याचा अर्थ असा आहे की घाबरू नका, मी लगेचच वरती होत आहे, म्हणजे हा रॉड. तर सुरुवातीला खूप भीती वाटायची आम्हाला पहिल्यांदा जेव्हा आम्ही कार वॉश करायला यायचो ना सुरुवातीला, पण आता ते सवयीच होऊन गेले की ऑटोमॅटिक मशीन्स आहेत सगळ्या आणि अगदी ते हळूहळू हळू रॉड हा जसं जसं गाडी तुमची कन्व्हेअरवरती पास होते पुढे पुढे, तर तो रॉड सुद्धा वरती जातोय. आणि जे काही थोडंफार पाणी राहिलेलं आहे, जे की हॉट एअरच्या ड्रायरनी सुद्धा थोडंफार चुकून राहिलेले ड्रॉप्स असतात, तर ते ह्या स्पॉन्जवाल्या ब्रशनी पूर्ण टिपलं जातं पाणी आणि पूर्ण म्हणजे पूर्ण गाडी अगदी तुकतुकीत बाहेर होऊन जाते. आणि अगदी काचेच्या जे साईड मिरर्स आहेत त्याच्यावरती थोडेसे ड्रॉप्स वगैरे काही राहिले असतील किंवा कुठे कुठे पाणी अगदी राहिलं असेल तर ते कसं नंतर क्लीन करायचं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर अशा प्रकारे आपली कार आता बाहेरून पूर्णपणे चकाचक झालेली आहे, मस्त वॉश झालेली आहे, ड्राय सुद्धा झालेली आहे. परंतु आपण आता आणखीन सुद्धा कन्व्हेअरवरतीच आहोत आणि लगेचच आपण बाहेर नाही जाऊ शकत. मे बी बॉटम साईडला जे काही पाणी वगैरे असेल तर ते पण सगळं खाली निघून जाण्यासाठी असेल किंवा ती प्रोसेस आहे यांची. तर हे जे काही इथे क्रॉस चिन्ह आहे आणि इथले सेकंड्स आहेत हे ग्रीन झाल्याशिवाय आपण बाहेर नाही जाऊ शकत. तर या let's go. आता बाहेर पडल्यानंतर आणखीन एक मोठी टास्क असते, ते म्हणजे आतलं क्लिनिंग. तर इथे समोरच स्टाऊबसाउगर म्हणजे हे जे व्हॅक्यूम सेंटर आहे, तर इथे आपल्याला आता कार आतून क्लीन करायची आहे. तर ती कशी करायची हे लगेच दाखवते तुम्हाला.
तर अशा व्हॅक्यूम सेंटरवरती कार पार्क केल्यानंतर इथे असा व्हॅक्यूम पाईप असतो, पण तुम्ही तो फ्री ऑफ कॉस्ट नाही वापरू शकत, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला वेगळे चार्जेस पे करावे लागतात. इथे लिहिलेले आहेत, उदाहरणार्थ 3 मिनिटांसाठी 50 सेंट, 6 मिनिटांसाठी 1 युरो आणि 12 मिनिटांसाठी 2 युरो असे. तर त्याच्यामध्ये कॉईन्स घालायचे असतात आणि मग हा व्हॅक्यूमचा पाईप घेऊन तुम्ही आतून कार पूर्णपणे क्लीन करू शकता. तर परेशनी इथे आता पैसे घातलेले आहेत.
हां.
तर अशा प्रकारे इंटरनल सुद्धा कारची क्लिनिंग आपली सुरू झालेली आहे. इंटरनली आपण व्हॅक्यूम करून घेत आहोत. तर बऱ्याचदा मुलं असतात किंवा डस्ट असते समरमध्ये वगैरे, तर आतून कार खूप घाण होते आणि छोटे छोटे असे जे कण वगैरे पडलेले असतात तर ते अगदी आपण सहजपणे या व्हॅक्यूम पाईपनी काढू शकतो. जर इन केस तुम्हाला कार अशा व्हॅक्यूम सेंटरवरती येऊन जर क्लीन करायची नसेल तर तुम्ही पर्सनलीसुद्धा तुम्हाला एक व्हॅक्यूम क्लीनर घेऊ शकता विकत आणि मग तुम्ही घरीच जेव्हा हवं तेव्हा तुम्ही इंटरनली कार क्लीन करू शकता.
अजून परत
हे जे काही फुटमॅट असतात आपल्या, तर ह्या क्लीन करण्यासाठी सुद्धा इथे एक मशीन आहे. तर हे व्हॅक्यूम झाल्यानंतर ते पण मी तुम्हाला दाखवते की ह्या मॅट ज्या आहेत त्यातली डस्ट पूर्ण क्लीन होते आणि ते मात्र फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर ते कसं करायचं हे लगेच दाखवते मी तुम्हाला.
हे सीटवरचं करायचं आहे ना अजून?
बऱ्याचदा काही लोकांना ऑटोमॅटिक कार वॉश करायचा नसतो, तर याच्यासाठी दुसरा पण एक ऑप्शन आहे की अशा कार वॉशिंग सेंटरवरती एक मॅन्युअल वॉशिंग सेंटर पण असतं की तिथे तुम्ही तुमची कार पार्क करून तुम्हाला ज्या टाईपचा वॉश करायचा आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही कॉईन इन्सर्ट करायचा आहे आणि मग तुम्हाला तिथे स्प्रे गन मिळतात, त्याच्याने तुम्ही जसे मगाशी त्या वर्कर्सकडे होत्या तशाच, तर तुम्ही मॅन्युअली तुम्हाला हवं तसं तुमची कार वॉश करू शकता.
कुठं बघायचंय म्हणून का?
त्याबरोबरच तुमचे पैसेसुद्धा तुम्ही सेव्ह करू शकता. ते ऑलमोस्ट 4-5 युरोमध्ये होऊन जातं, म्हणजे अगदी अर्ध्या पैशांमध्ये. तर आता गाडी इंटरनली पूर्ण क्लीन करून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप काय असणार आहे ती मी तुम्हाला लगेच दाखवते. आता ह्या ज्या काही मॅट आपल्याला क्लीन करायच्या राहिलेल्या आहेत तर त्या वॉश करूयात आणि ड्राय पण करूयात. तर mat washing and drying centre आहे हे. तर इथे हे जी काही मशीन आहे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये सुद्धा पाण्याचे स्प्रे असतात आणि त्याबरोबरच एअर स्प्रे पण असतो. तर इथे आम्ही मॅट पण क्लीन केल्या आणि त्याच्या शेजारी क्लीन बटन आहे, तर ते प्रेस करण्यासाठी अनघा पण मला मदत करत होती. आणि हे अशा प्रकारे तुम्ही इथे फ्रीली क्लीन करू शकताय आणि अगदी मॅट नवीन सारख्या चकाचक होऊन जातात. मॅट आत इन्सर्ट करत असताना एकदम एअरचं प्रेशर असतं ना, त्यामुळे मजा येते करायला जाम.
तर आपली कार आता ऑलमोस्ट 90% इनसाइड आणि आउटसाइड क्लीन झालेली आहे. फक्त 10% जे काही बाहेर वॉटर ड्रॉप्स राहिलेले आहेत तर ते आपण आता या पेपरनी टिपून घेणार आहोत, पुसून घेणार आहोत ग्लासवरती पण जर काही डाग असतील तर. तर हा पेपर पण इथे असा अवेलेबल असतो, त्यामुळे जर तुम्हाला आणखीन वाटलं की बाबा काही कुठे डाग राहिलेले आहेत किंवा कुठे पाणी राहिलेलं आहे तर तुम्ही या पेपरने असं इथे पुसून घेऊ शकता. हे पण भारी आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं गाडीमध्ये जर कापड वगैरे नसेल क्लिनिंगसाठीचं तर काही फरक नाही पडणार. इथे अशा वॉशिंग सेंटरवरती हे टिश्यू पेपर्स अवेलेबल असतात असे, त्यामुळे तुमचं काम व्यवस्थितपणे होऊन जातं.
अँटीना कसं इथं चिटकवायचंय.
जर्मनीच्या लाईफस्टाईलमध्ये एव्हरीडेसाठीचे जे काही इसेन्शियल टास्क असतात तर त्यासाठी सुद्धा मॅनपॉवर इथे खूप एक्सपेन्सिव्ह आहे. त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी इथे मशीन बेस्ड वर्क सिस्टीम आहे. तर त्यातलाच हा ॲटोमॅटिक कार वॉश पण कन्सेप्ट आहे, कारण की इथे एकतर कार जास्त वॉश करावी लागत नाही, धूळ खूप जास्त नसते, समरमध्येच थोडीफार, विंटरमध्ये तर अजिबात कार घाण होत नाही कारण की स्नोच असतो बऱ्यापैकी, त्यामुळे स्नो तुम्हाला घरीच क्लीन करावा लागतो, काढावा लागतो. आणि समरमध्ये थोडंफार क्लीन करावी लागते गाडी, पण हार्डली वर्षामध्ये 3 ते 4 वेळेस होत असेल. तर माझ्या माहितीनुसार आपल्या भारतामध्ये सुद्धा काही मोठ्या शहरांमध्ये असे ॲटोमॅटिक कार वॉश सेंटर आहेत, जसं की बेंगलोर आहे, चेन्नई आहे, मुंबई, दिल्ली वगैरे. परंतु हे इतकं कॉमन नाही, पण जर्मनीमध्ये अगदी छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा असे कार वॉश सेंटर आहेत. आणि मोस्टली इथे लोक घरी कार वॉश करणं प्रेफर करत नाहीत, कारण की ते अलाउडही नाही इथे. तर अशा प्रकारे आपली गाडी आतून बाहेरून मस्त चकाचक क्लीन झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीजमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.